नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कच्च्या केळ्याचे काप. मासे फ्राय केल्यासारखे वाटतात आहे, तर हे आपण कसे करायचे ते बघूया. तर इथे 5 केळी घेतलेत, ही कच्ची केळी आहेत, ही सोलून घ्यायची आहेत. अशा प्रकारे देठ काढून टाकायचे आहे आणि केळी सोलून घ्यायचे आहेत. सोलून त्याचे काप करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये नॉर्मल हिरवी केळी येतात तशी पण केळी असतात कच्ची, ती घेतली तरी चालणार आहेत. अशा प्रकारे केळी सोलून घ्यायची आहेत आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आपण हे केळीचे काप केलेले आहेत. खूप जाड किंवा खूप पातळ करायचे नाही आहेत. आता इथे सगळी 5 केळी सोलून त्याचे काप करून घेतले आहेत आणि ते मी धुवून घेतले आहेत, कारण याच्यावर एक चिकट पदार्थ असतो, त्यामुळे मसाले सगळीकडे लागणार नाहीत, म्हणून आपण ते धुवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, 2 चमचे संडे मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. हे सगळे मसाले आपण या कापांना लावून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. आता इथे जर हे मसाले याला लागत नसतील, सुके वाटत असतील तर त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तिथे मसाले लावून झालेले आहेत. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या तांदळाच्या पिठामध्ये आपण मासे जसे फ्राय करतो तसं यालाही तांदळाचं पीठ लावून ते फ्राय करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे सगळीकडे तांदळाचं पीठ लावून घ्यायचे आहे. तांदळाचं पीठ लावून झालेलं आहे. आता इथे पॅनवर तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण हे सगळे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घ्यायचे आहेत. हे फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे बाकी सगळे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळे केळ्याचे काप तळून झालेले आहेत. छान लागतात, टेस्टी लागतात. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.